आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये साधारणतः एक परिस्थिती बघितली होती, ती म्हणजे दक्षिण भारतामध्ये विजयनगरचं हिंदू साम्राज्य उभं राहिलेलं आहे. दख्खन किंवा डेक्कन ज्याला म्हणतात, म्हणजे महाराष्ट्र, काही प्रमाणात उत्तर कर्नाटक, तेलंगण वगैरे हा जो भाग आहे सगळा, तर या ठिकाणी बहामनी राज्य हे उभं आहे. उत्तर भारतामध्ये लोधींचं साम्राज्य हे उभं राहिलेलं आहे. बहलोल लोधी यांनी ते राज्य स्थापन केलं, हे वृद्धिंगत झालं. हे साधारणतः आपण बघितलं होतं अफगाण किंवा पठाण ह्या कॅटेगरीतले लोक आहेत आणि काही पुस्तकात वर्णन केल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने ही पहिली पठाण लोकांची सत्ता आहे आणि अन्य लोक मानतात त्याप्रमाणे खिलजी हे पण पठाणच असले पाहिजेत. तर जर खिलजींना अफगाण मानलं तर ही दुसरी सत्ता आणि खिलजींना अफगाण नाही मानलं तर ही पहिली अफगाण लोकांची सत्ता ही या ठिकाणी दिसते. यानंतर आपण बघितलं होतं की युरोपियन लोकांमध्ये हळूहळू क्रेज निर्माण झाली होती. आता युरोपमध्ये एकाच वेळेला असं दिसतंय की पश्चिमेकडचा जो युरोप आहे, म्हणजे इल्बारियन पेनिन्सुला, म्हणजे ज्याला आपण स्पेन, पोर्तुगाल वगैरे हा सगळा भाग म्हणतो, तर ह्या ठिकाणी अरब लोकांपासून स्वातंत्र्य मिळायची सुरुवात ही त्यांची होते. आणि त्याच वेळेला पूर्वेकडचा जो रोमन भाग आहे, सॉरी, पूर्वेकडचा जो युरोपियन साम्राज्याचा भाग आहे, पूर्वेकडचं रोमन साम्राज्य हे हळूहळू तुर्क मुसलमानांच्या हातामध्ये जायला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे युरोपमध्ये प्रबोधन सुरू झालेलं आहे. आणि मग एक मोठी स्पर्धा ही स्पॅनिश आणि पोर्तुगीज लोकांमध्ये लागली होती, ती म्हणजे नवीन नवीन भूप्रदेश शोधायचे. आता गंमत बघा, इथे जसं आपलं IPL वगैरे चालते, म्हणजे खेळाडू कुठच्याही राज्याचा असू दे, पण मुंबई त्याला विकत घेणार, मुंबईचा खेळाडू कलकत्त्याकडून खेळणार, हा जो काही प्रकार चालतो, तर तसं त्यावेळेला होतं. हे जे खलाशी होते, हे बहुसंख्य खलाशी हे इथले म्हणजे इटलीमधले रोमन खलाशी, परंतु जे पैसे देतील त्यांच्याकडे जाणार. त्याप्रमाणे यांना जो पैसा पुरवणारा देश आहे तो होता पोर्तुगाल आणि स्पेन, आणि त्यामुळे हे त्यांच्या नावावरती बरेचसे पराक्रम करत होते. म्हणजे मला रेकॉर्डमध्ये येणार की XYZ व्यक्ती ही पोर्तुगीज आहे, XYZ व्यक्ती ही स्पॅनिश आहे, परंतु प्रत्यक्षात ही व्यक्ती रोमन असते आणि त्यांचं नागरिकत्व त्यांनी घेतलेलं असतं. आता असंच खरं खोटं आपल्याला माहीत नाही, वेगवेगळी मतं आहेत, त्याप्रमाणे सांगतो की पोर्तुगीज लोकांना पूर्ण खात्री पटली होती की आपण लवकरात लवकर भारताचा जलमार्ग शोधणार, संपूर्णतः पाण्यातून जाणारा रस्ता भारताला हा आपल्याला सापडणार, आणि त्याच्यात त्यांना कॉम्पिटिशनमध्ये स्पेन नको होता.
आणि अशा वेळेला एका गुप्तचराला त्यांनी स्पेनमध्ये पाठवलं, त्याचं नाव आहे कोलंबस, एका थिअरीनुसार. मग कोलंबसनी सिद्धांत दिला की बाबा पृथ्वी गोल जर असेल तर भारत जर पूर्वेकडे जाऊन भारत सापडतो तर पश्चिमेकडे पण भारत सापडला पाहिजे. खरं तर नकाशावर बघितलं तर लक्षात येईल की पूर्व नाहीये, ती थोडीशी आपण ज्याला म्हणू आग्नेय दिशा, तर आग्नेयला गेल्यावर भारत सापडतो, तर नैऋत्येला पण भारत सापडायला पाहिजे, असं काहीतरी सिद्धांत तो होता. आणि त्याप्रमाणे कोलंबस हा नैऋत्येकडे गेला, स्पेननी त्याला आपल्याकडे घेतलं आणि मग कोलंबसनी तो त्याचा जगप्रसिद्ध प्रवास केला. असं म्हणतात याआधी अटलांटिक महासागर कोणी ओलांडला नव्हता असं म्हणतात. इतिहासात मी सांगतो टप्प्याटप्प्याला खोटेपणा भरलेला आहे. याचं कारण असं आहे की जर अटलांटिक महासागर ओलांडलाच नाही तर व्हायकिंग हे 1000 साली अमेरिकेत कसे पोचले होते? म्हणजे ग्रीनलँडमध्ये. ग्रीनलँड जर अमेरिकेचं बेट आहे असं मानलं अमेरिका खंडातलं, तर व्हायकिंग या साधारणतः बहुतेक डेन्मार्क वगैरे या बाजूच्या टोळ्या होत्या. व्हायकिंगबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत, पण त्या सुमारास हे टोळीवाले होते. असं म्हणतात की यातले जे पुरुष मंडळी आहेत ही खूप उंच धिप्पाड तगडी ह्या कॅटेगरीतली पुरुष मंडळी होती यांची, ती देखणी पण होती असं म्हणतात. आणि ही मंडळी ही उत्तर युरोपमधून यांच्यापैकी काही जण ग्रीनलँडमध्ये जाऊन पोहोचले. हे ख्रिश्चन होते. त्यांनी ग्रीनलँडमध्ये सुमारे 500 वर्ष त्यांचं तिथं संस्कृती वाढवली आणि 1500च्या आसपास व्हायकिंग हे ग्रीनलँडमधून गायब झाले. ते कुठं गेले, काय झालं, काही माहिती नाही आहे त्यांच्याबद्दल. परंतु एवढी गोष्ट नक्की की इसवी सन 1000च्या आसपास अटलांटिक महासागर भले तो उत्तर दिशेकडून का होईना पण ओलांडला गेलेला आहे. आणि मग 1492 साली वास्को यांनी कोलंबसने ओलांडला, तो दुसऱ्यांदा ओलांडला असं म्हणू शकतो. पण कोलंबसनी ही नवीन जमीन शोधली. बरं, ही नवीन जमीन आहे यांनी डायरेक्ट कन्क्लुजनवर पश्चिमेकडचा भारत आहे. त्याचं कारण म्हणजे भारताशी मिळण्या जुळणाऱ्या गोष्टी तिथं नव्हत्या. पण कोलंबसला हे दाखवायचं होतं की मला भारतच सापडला. आणि जर खरोखर भारताशी मिळत्या जुळत्या गोष्टी जर तिथं असतील तर दुसरा प्रश्न आहे की कोलंबसच्या आधी भारतीय लोक तिथं पोचले होते असं म्हणायला लागेल. म्हणून वसुधैव कुटुंबकम वगैरे हे जे काही आमचं वाक्य आहे हे त्याच्याशिवाय येणार नाहीये. म्हणजे इथं दोन तर्क होतात की या स्पॅनिश आणि पोर्तुगीज लोकांनी मिळून किंवा आणि त्यांच्या जोडीला ब्रिटिश वगैरे मंडळी मिळून मूळची अमेरिकन संस्कृती नष्ट केली का, ज्याच्यावर भारतीय संस्कृतीचा मोठा प्रभाव होता. कारण आजही तुम्हाला माहिती असेल तर अमेरिकेमध्ये स्थानिक अमेरिकन या अर्थाने इंडियन हाच शब्द वापरला जातो.
अमेरिका दुसऱ्या टोकाला आहे भारताच्या. प्रवास केला तर बरोबर लक्षात येईल की GMT प्रमाणे आपल्याला 12 तासाचा फरक पडतो त्यांच्या आमच्या वेळेमध्ये. आणि असं असताना तिथं इंडियन इंडियन म्हणवण्याची गरज काय? बरं, त्या स्पॅनिश भाषेत इंडीज म्हणतात, तो वेस्ट इंडीज, पश्चिमेकडचा भारत. आणि म्हणे यांना पश्चिमेकडचा भारत सापडला. साधंच लॉजिक आहे, जर का पृथ्वी गोल असेल, त्यावेळेला माहीत नव्हतं, पृथ्वी गोल असेल, तुम्ही पश्चिमेकडे गेलात तर भारताच्या पूर्व टोकाला पोचायला पाहिजे ना, म्हणजे त्याला पूर्वेकडचा भारत म्हणायला पाहिजे. पण यांनी नाव दिलं पश्चिमेकडचा भारत. आणि या रीतीने 1492 साली आपला कोलंबस हा अमेरिका सापडली, अमेरिका सापडली, सॉरी वेस्ट इंडीज सापडलं, वेस्ट इंडीज सापडलं म्हणून तो आला. त्यांनी त्या एरियाला बेटांना नावं बिवं दिलेले आहेत. हायस्पॅनोलिया स्पेनचा होता, त्यामुळे हायस्पॅनोलिया वगैरे अशी नावं दिली. आणि मग स्पॅनिश लोक हे तिकडं गुंतले 1492 पासून. त्यामुळं झालं काय, पूर्वेकडचा जो भाग आहे हा शोधायची भूमिका पोर्तुगीजांची सक्सेसफुली झाली. आणि मग वास्को the gamma भारतात आला. त्याच्या स्वारीबद्दल, सॉरी मोहिमेबद्दल वेगवेगळ्या नोंदी मिळतात. उदाहरणार्थ तो कालिकत या बंदरामध्ये उतरला. तो कालिकत या बंदरात उतरला म्हणण्यापेक्षा कालिकत या बंदरात बोट घेऊन थांबला. तो किनाऱ्याला आलेला नाहीये, तो बाहेर बोट घेऊन थांबलेला. स्थानिक लोक व्यापार करण्याच्या निमित्ताने त्याच्या बोटीवर जायला लागले. त्यांनी आपल्या सगळ्या खलाशांना आज्ञा दिली होती की घासाघीस न करता ते लोक म्हणतील त्या भावानी माल खरेदी करायचा. मग ह्यामुळे झालं काय की पोर्तुगीज लोक चांगले आहेत ही बातमी तो जो कालिकत किंवा कालिकोटचा राजा होता सामुद्रीन किंवा झामोरीन त्याच्यापर्यंत पोहोचली. मग झामोरींनी ताबडतोब त्या वास्को the गामाला भेटायला बोलावलं. पण भेटायला येताना कालिकतच्या राजाकडून काही जणांना ओलीस म्हणून बोटीवर ठेवलं आणि काही पोर्तुगीजांना ओलीस म्हणून राजाकडे ठेवून दिलं. आणि या पद्धतीमध्ये एकमेकांची माणसं देवाणघेवाण केली आणि मग वास्को the gamma राजाला भेटला. या भेटीबद्दल पण बऱ्याच गोष्टी क्लिअर नाही आहेत. म्हणजे काही पुस्तकात लिहिल्याप्रमाणे भेट चांगली झाली, काही पुस्तकात लिहिल्याप्रमाणे विशेषतः रियासतकार सरदेसाई यांचं ब्रिटिश रियासत नावाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिल्याप्रमाणे की इथले जे मुसलमान होते त्यांना पोर्तुगीज आवडले नव्हते. <clears throat> मुसलमानांना असं वाटत होतं की पोर्तुगीज हे पुढं भारताचे राजे बनतील, आपली सत्ता जाईल. पोर्तुगीजांचे हेतू स्पष्ट नाही आहेत आणि त्यांनी झामोरींचे कान भरले आणि शेवटी वास्को द गामापासून बऱ्याच जणांना अटक झाली. पण ह्यानंतर पण वास्को द गामाने आज्ञा दिली की आपल्या ताब्यातली जी राजाची माणसं आहेत ती सोडून द्या. व त्यामुळं त्या उदारपणावरती त्यांनी आपली स्वतःची सुटका करून घेतली वगैरे अशा काही नोंदी इथं मिळतात.
ह्यानंतर वास्को the gamma पोर्तुगालला निघून गेला. ही एक नोंद आहे. दुसरी नोंद मिळते त्याप्रमाणे की हे जी काही बदलाबदली होती, ह्या बदलाबदलीमध्ये 5 भारतीय माणसांना पोर्तुगीजांनी आपल्याच बोटीवर डांबून ठेवलं होतं आणि ते बोट घेऊन समुद्रात निघून गेले. आणि त्यामुळं हे जे 5 भारतीय ओलीस म्हणून त्या बोटीवर राहिले होते त्यांना फुकटचा युरोपचा दौरा करायला मिळाला. वास्को the gamma हे जहाज घेऊन आल्या मार्गाने परत गेला. आता त्याला रस्ता कळलेला आहे समुद्रातून यायचा. आणि मग तो सुमारे 8 महिन्याचा प्रवास करून युरोपला परत गेला, पोर्तुगालला परत गेला. तो तिथं पोचल्याच्या खबरा आधीच तिथं पोचल्या आणि मग राजाने त्याचं भव्य दिव्य असं स्वागत केलं. त्यांनी जो प्रचंड माल गलबतात भरून आणला होता, म्हणजे भारतीयांच्या हिशोबात मुंह मांगे दाम देऊन त्यांनी घेतला होता, तो युरोपमध्ये विकला तरी त्यांना गडगंज नफा झालेला आहे. प्रचंड मोठा नफा झाला. व्हेनिस आणि जिनोवाच्या प्रवास जे हे होते, काय म्हणतात त्याला, ते तिकडचे जे व्यापारी होते त्यांचे डोळे निळ्याच्या ऐवजी पांढरे झाले. याचं कारण म्हणजे ते ज्या रेटला भाव तिथं विकत होते माल, त्यापेक्षा कितीतरी पट स्वस्त पोर्तुगीजांचा माल होता. आणि पोर्तुगीजांना हा प्रवास खूपच फायद्यात पडला. भले वेळ जास्ती लागला जायला, पण प्रवास सोपा होता. कारण एकदा बोटीत माल भरला की वाटेत कुठं तो अनलोड करा, उतरवा, परत चढवा, हा प्रकार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला पैसे द्यायची गरज नाहीये. आणि मग ह्या पद्धतीमध्ये पोर्तुगीजांना आनंद झाला. आता स्पॅनिश लोकांना मिळालेला भारत हा भारत नाहीच आहे आणि आम्हालाच खरा भारत सापडला हे दाखवायला त्या जे 5 लोक नेले होते पकडून अंगावरच्या कपड्यानिशी, त्यांना तसं युरोपमध्ये फिरवलं सगळीकडं, प्रत्येक राजाकडे पाठवलं, बघा आम्हाला खरा भारत सापडला आहे आणि त्याचा पुरावा म्हणजे आम्ही पकडून आणलेली ही माणसं. पण पोर्तुगीज इतकेही काही वाईट नव्हते. पुढच्या दौऱ्याच्या वेळेला त्यांनी या भारतीयांना परत भारतात पाठवून दिलं, पण आमच्या लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही आणि मग ते त्यांच्यातलेच झाले. पोर्तुगीजांना खरी गंमत इथं कळली. ते चिमण्या असतात ना, माणसाचा हात लागला की परत आपल्या समुदायामध्ये घेतच नाहीत असं म्हणतात. तर तसाच प्रकार इथं दिसतोय की आपण आपल्याच लोकांना परत आल्यावर आपल्या समुदायामध्ये घेतलेलं नाही. एनिवे, पण याच्यानंतर तो कोणीतरी अल्फान्सो डी अल्बुकर्क ह्या नावाचा माणूस पाठवला.
याच्याकडे एक महत्त्वाची जबाबदारी होती, ती म्हणजे समुद्रावरती असणारी अरबांची सत्ता मोडून काढायची. आणि त्यामुळं हा जो समुद्र आहे याच्यावर त्या अल्फान्सो डी अल्बुकर्क याचं मोठं युद्ध झालं. हे आता येताना मोठी नेव्ही घेऊन आलेले आहेत. मी मधल्या गोष्टी सांगत नाही. त्याच्या आधी एक त्यांची स्वारी झाली होती ज्याच्यामध्ये 6 बोटी आल्या, तर वादळ झालं, बोटी भरकटल्या आणि चुकून ते काही 4 बोटी अमेरिकेतच गेल्या, म्हणजे आज ज्याला ब्राझील देश म्हणतात तिथं जाऊन पोचल्या. मग नंतर परत ते ताऱ्यांचा वगैरे मॅप लावून ते परत मूळ ठिकाणी आले वगैरे असं वर्णन आहे. म्हणून ब्राझील पण पोर्तुगीजांचीच कॉलनी आहे दक्षिण अमेरिकेतली. आणि पोर्तुगीज आता भारतात मुक्काम टाकायच्या तयारीत आले. यावेळेला म्हणजे आपण आता अल्फान्सो आणि अल्बुकर्कला इथं ठेवूया, पुढच्या घटना मी नंतर सांगणार आहे. अमेरिकेत काय झालं होतं, म्हणजे वेस्ट इंडिज बेटांचा शोध लागला होता. कोलंबसनी 2 स्वाऱ्या किंवा 2 वेळेला तिथं काय म्हणतात मोहिमा आखल्या. 2 मोहिमा आखल्यानंतर जी दुसरी मोहीम झाली कोलंबसची, त्याच्यावरून कोलंबस परत गेला. आणि तो परत गेल्यानंतर त्यांनी राजाला सांगितलं की बघा, आम्ही खलाशी आहोत, आम्ही एक एक भाग ताब्यात घेतोय, पण जो ताब्यात भाग घेतलाय त्याची व्यवस्था लावायला कोणीतरी गव्हर्नर असं तुम्ही पाठवा. यानंतर राजाने पण ते ऐकलं आणि गव्हर्नर पाठवला. कोलंबसाची त्यावेळेला तिसरी मोहीम चालू होती. गव्हर्नर पोचला तेव्हा कोलंबस तिथं नव्हता. कोलंबस आणखीन कुठेतरी बेटं जिंकत वगैरे चालला असेल, म्हणजे अधिक अत्याचार करत. लक्षात ठेवा, ही माणसं काही फार चांगली नव्हती. ही स्थानिक लोकांवर अनन्वित अत्याचार करत होते. कधी गोड गुलाबीनी वागायचे, कधी अत्याचार करायचे, अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी त्यांच्याकडे होत होत्या. आणि मग अशा वेळेला ती जी कोलंबस परत येईपर्यंत कोलंबसच्या हाताखालची जी माणसं होती त्यांनी त्या गव्हर्नरचे कान भरले होते. गव्हर्नरनी कोलंबसलाच अटक केली आणि स्पेनकडे पाठवून दिलं. स्पेनच्या राजाने त्याला तुरुंगात ठेवलं आणि सामान्य कैद्याप्रमाणेच त्याची चौकशी चालवली आणि शेवटी त्याला निर्दोष सोडला. पण कोलंबसचं मन दुखावलं की ज्या राजासाठी जीव धोक्यात घालून मी एवढे प्रदेश शोधतोय त्यांनीच मला अटकेत टाकावं. जी खरी अपेक्षा त्याच्याकडून होती गव्हर्नरला अटक करून यावी आणि कोलंबसला सोडून दिलं पाहिजे, पण चौकशा करून वगैरे अशा रीतीने सोडण्यात आलं होतं. आणि त्याच्यामुळं कोलंबस हा अंतिम दिवसांमध्ये दुःखी होता. तो चौथ्यांदा पण अमेरिकेत म्हणजे त्यावेळच्या वेस्ट इंडिजमध्ये जाऊन आला, पण त्यावेळेला त्याचं मन तिथे जास्ती रमलेलं नाही.
आता इथं दोन राष्ट्रातला फरक लक्षात घ्या. स्पेनला पश्चिमेकडची जमीन मिळाली आहे आणि पोर्तुगीजांना पूर्वेकडची. पण कालांतराने त्यांच्यात भांडाभांड्या सुरू झाल्या आणि मग पोप जो आहे, पोप म्हणजे ह्या ख्रिश्चन जगताचा धार्मिक धर्मगुरू, सगळ्यात सर्वोच्च धर्मगुरू, त्या पोपनी दोघांमध्ये समझोता घडवून आणला आणि असं ठरवलं गेलं की पूर्वेकडची जमीन ही पोर्तुगीजांची राहील आणि पश्चिमेकडची जमीन ही स्पॅनिश लोकांची राहील. स्पॅनिश लोकांनी पश्चिमेकडे ख्रिश्चन धर्माचा प्रसार करायचा आणि पोर्तुगीज लोकांनी पूर्वेकडे ख्रिश्चन धर्माचा प्रसार करायचा, असा दोघांमध्ये समझोता झाला. बिचाऱ्या पोपला माहीत नव्हतं दुनिया गोल आहे ते, त्यामुळे त्यांनी सरळ सरळ सांगून टाकलं, पश्चिमेकडची भूमी सगळी स्पॅनिश लोकांची, कितीही पश्चिमेकडे जा आणि कितीही पूर्वेकडे जा, सगळी जमीन पोर्तुगीज लोकांची. इथं त्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करायचा. आता इथपर्यंत ठीक होतं, पण कालांतराने फर्डिनांड मॅगेलिन ह्या खलाशांनी पृथ्वी प्रदक्षिणा केली. तो पश्चिमेकडे जात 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 पूर्वेकडे येऊन पोहोचला इंडोनेशिया बेटांमध्ये आणि तिथून गोंधळाला सुरुवात झाली. स्पॅनिश लोक म्हणतात ही जमीन पश्चिमेकडची आहे आणि पोर्तुगीज म्हणतात पूर्वेकडची आहे. आता साक्षात्कार झाला, दुनिया गोल आहे. आणि मग शेवटी दोघांमध्ये परत एक समझोता झाला विदाऊट पोप. त्याच्यात पोर्तुगीजांनी बऱ्यापैकी रक्कम स्पॅनिश लोकांना मोजली आणि इंडोनेशिया वगैरे भागातून त्यांना हाकलून दिलं. आता आपण ह्याच वेळेला भारतातली स्थिती ही बघायला परत एकदा सुरुवात करतोय. हे जे बहामनी सम्राट आहेत ह्यांच्यात अलौकिक सम्राट निर्माण होत राहिले. अधिक माहितीसाठी बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेलं शिवचरित्र जे आहे तर ते वाचा. त्या पुस्तकामध्ये पण त्यांनी बऱ्यापैकी वर्णनं ह्या बहामनी सुलतानांची केली आहेत. मला तर कोणाची नावच लक्षात राहत नाहीत, पण काही असे भयानक होते की त्यांचेच लोक त्यांना जालिम म्हणतात, म्हणजे किती क्रूर असतील. सत्तेवर आल्यानंतर अमका अमका बहामनी सुलतान दयाळू होता. बरं, का दयाळू होता? तर सत्तेवर आल्याप्रित्यर्थ त्यांनी फक्त 20,000 हिंदूंची कत्तल केली होती. अदरवाईज 4 लाख तरी हिंदू मारले पाहिजेत अशी बहामनी घराण्याची परंपरा आहे असं तो सांगत होता. हे असे प्रकार तिथं होतात. एका सुलतानाने काय तर सोन्याचं सिंहासनच वितळवलं आणि त्याचे दारूचे पेले केले आणि एकमेक सगळे दारू पीत बसायचे दरबारात. काय गोंधळ उडत असतील राज्यात. आणि मग बहामनी सुलतान विरुद्ध हिंदू साम्राज्य विजयनगरचं या लढायांमध्ये बहामनी सुलतानांची वाट लागली. एकतर हे असले सुलतान.
आणि कायमची विनाकारण चाललेली ही युद्ध. आणि मग इथं एकाच्या ऐवजी पाच पाच सुलतान तयार झाले. ऐकायची नावं. पहिल्याचं नाव आहे युसुफ आदिलशाह, हा विजापूरचा आहे. हा जो युसुफ आदिलशाह आहे हा तुर्क मुसलमान आहे. दुसरं राज्य गोवळकोंडा, याचं राज्य आहे कुतुबशहाचं. तर गोवळकोंड्याचा कुतुबशहा हा इराणी मुसलमान आहे. ह्यानंतर तिसरं बीदर, जे आपण बघितलं कर्नाटकातच येतं, परंतु तेलंगणाच्या बाजूला कर्नाटकच्या तिथं हे शहर येतं. यांची राजधानी म्हणजे मूळ बहामनी राजधानी यांच्याकडे होती ती बीदर. तिथल्या राजाचं नाव आहे बरीदशाह. हाही मुसलमानच आहे, पण हा जॉर्जियातला मुसलमान आहे. आता तुम्ही नकाशा काढून जॉर्जिया कुठं आहे ते बघा, तुम्हाला लक्षात येईल. काळा समुद्र, इथे कुठेतरी कॅस्पियन समुद्र आहे, तो कॅस्पियन समुद्र आणि काळा समुद्र याच्यामध्ये कुठेतरी जॉर्जिया आहे. ज्यावेळेला रशिया हा USSR या स्वरूपात होता त्यावेळेला जॉर्जिया हा त्या रशियाचा भाग होता, USSRचा भाग होता. तिथून येऊन राज्य करतोय. लक्षात आलं आपण यांना परके का म्हणतो? एक तुर्क, एक इराणी, एक जॉर्जियन हे राज्य करणारे. यानंतर विदर्भ आहे, त्याला हे इंग्लिशमध्ये बेरर म्हणतात. तर हा जो विदर्भ आहे इथं इमादशाह म्हणून होता, हाही मुसलमानच, परंतु याचे पूर्वज हिंदू होते. असं म्हणतात की हे विजयनगरच्या हिंदू साम्राज्यातून जी सरदार मंडळी पकडली होती आणि त्यांची धर्मांतरं केली गेली त्यापैकी एक होता इमादशाह. आणि शेवटचा म्हणजे अहमदनगरचा निजामशाह, हाही हिंदू होता, परंतु नंतर मुसलमानात रूपांतरित झालेला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की इमादशाह आणि निजामशाह हे पूर्वाश्रमीचे वैदिक ब्राह्मण असले पाहिजेत आणि नंतर त्यांचा धर्म बदलून ते मुसलमान झालेले आहेत. म्हणजे त्यातल्या त्यात ही मंडळी भारतीय आहेत एवढं म्हणायला हरकत नाही, बाकी बाहेरचेच लोक आहेत. परंतु आपण बघितलं की बहामनी सुलतान जरी त्या गंगू हसन नावाच्या कोणीतरी ती स्थापना केली असली आणि ब्राह्मणाच्या नावावरून बहामनी असं नाव ठेवलं असेल तरीसुद्धा जुलूम अत्याचार ह्याच्यात त्यांच्यात काही फरक पडला नव्हता. तोच प्रकारे निजामशाह, कुतुबशाह, आदिलशाह सगळ्यांच्या बाबतीमध्ये. त्यातल्या त्यात सांगतो तो तुर्की आदिलशाह जरा बरा होता. त्याचं कारण म्हणजे असं आहे की त्याची बायको मराठी होती.
आणि त्याच्या राजदरबाराची भाषा मराठी होती. इब्राहिम आदिलशहापर्यंत राजदरबाराची भाषा आदिलशहाच्या ही मराठी होती. त्यांचा पत्रव्यवहारापासून बऱ्याच गोष्टी सगळ्या मराठीमध्ये चालत होत्या. अर्थात राजधानी होती विजापूर, आज त्याला विजयपूर असं नाव आहे. यानंतर आता ह्या ज्या बहामनी राज्यांचे जे तुकडे उडाले यांच्यामध्ये बॅटल फॉर सुप्रीमसी सुरू झालं. बॅटल फॉर सुप्रीमसी म्हणजे श्रेष्ठत्वाची लढाई. पाचही शाह्यांना असं वाटत होतं की इतर चार शाह्यांना संपवून आपलंच एकटोक सत्ता आली पाहिजे. आणि मग लढायचं कोणी? याचं कारण म्हणजे मुळातच बहामनी सुलतानाच्या सैन्याची विभागणी झाली होती. आणि मग अशा वेळेला त्यांनी स्थानिक मराठे जे आहेत यांना आपल्या सैन्यात घ्यायला सुरुवात केली. त्यांना जहागिरी द्यायच्या, त्यांच्याबरोबर एक रिलिजियस हार्मोनी एस्टॅब्लिश करायची आणि त्यांच्याबरोबर मिळून मिसळून पण आपल्या शत्रूचा काटा काढण्यासाठी त्यांचा वापर करायचा. असा प्रकार करत करत हळूहळू मराठेसुद्धा ह्या संधीचा फायदा घ्यायला लागले. आणि मग निजामशहाच्या पदरी पण मराठेच होते, कुतुबशहाच्या पदरी काही प्रमाणात होते, आदिलशहाकडे तर रांग होती आपली. शेवटी बॅटल ऑफ सुप्रीमसीमध्ये विदर्भातला इमादशहा आणि बिदरचा बरीदशहा हे दोघं संपलेले आहेत. मध्यंतरी काही काळ जो आपण बागलाण वगैरे परिसर म्हणतो, म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा पश्चिम भाग, म्हणजे विशेषतः ज्याला आपण धुळे, नाशिकचा पश्चिमेकडचा भाग, नंदुरबार जिल्हा किंवा जळगाव, भुसावळ हा जो सगळा भाग येतो, तर या बाजूला काहीतरी फरुखी सुलतान नावाचे सुलतान पण जन्माला आले होते बहामनीपासूनच, पण ते अति अल्पजीवी ठरले म्हणून त्यांचा जास्ती रेफरन्स इथं घेत नाही. म्हणजे ह्या पाच शाह्यांमधून शेवटी उरल्या ह्या तीन प्रमुख शाह्या उरल्या. त्यातली एक आहे निजामशाही, जी अहमदनगरमधून आहे. असं म्हणतात त्या शहराचं मूळचं नाव अंबिकानगर होतं, पण यांनी ते अहमदनगर केलं. आणि आता तुम्हाला माहिती आहे की त्याचं नाव आता आपण चांगलं बदलून ठेवलेलं आहे, अहिल्यादेवी नगर असं त्या जिल्ह्याला नाव दिलेलं आहे. पण मूळ आता माझ्या रेफरन्समध्ये येणार आहे ते अहमदनगर हा शब्दप्रयोग येणार आहे. याचं कारण सांगतो की नाव बदललेलं आहे ते आत्ता बदललेलं आहे, त्यावेळेला हे नाव अहमदनगर होतं म्हणून आपण ते नाव वापरणार आहोत. यानंतर हे जे तुकडे पडले होते ह्यांचं एक महत्त्वाचं काम मात्र चालू होतं. कोणतं? तर विजयनगरच्या साम्राज्याबरोबर एकत्र येऊन युद्ध खेळायचे, हे मात्र काम न चुकता त्यांचं सुरू होतं.